नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
मागण्या मान्य करा,
नाही तर खुर्च्या खाली करा.
चला चला.
पवार साहेब आज चला, असू दे.
साधारणपणे इतर डिव्हिजनचा पण प्रोग्रेस त्याच पद्धतीने आहे. जसं गडहिंग्लजमध्ये जास्त झाली असा जो काही गैरसमज आहे तो काही नाही.
आमची मागणी काय, 6 जानेवारी 2025 नंतर बदललेला आकडा केली. तुमच्या ऑफिसनं आम्हाला लेखी दिलेलं होतं की तोपर्यंत बसवणार नाही. आता 6 जानेवारी नंतर एकदा बसवणार नाही म्हणून जर काही दिलं असेल तर त्यानंतरच्या सगळ्या ज्या बसवलेल्या असतील ते आमच्या प्रत्येक गावात आता काढली जातील.
तुम्ही काढावी, तुम्ही काढली नाही तर आमचे लोक काढतील.
आता पण साहेब सरोळीला तिथं लोकांना कोंडून ठेवलं. अशी जर काय परिस्थिती वाईट जर काय होत असेल, आम्ही तुम्हाला पूर्ण, तुम्ही लेखी दिले आम्हाला की हे बसवलं जाणार नाही तरी बसवणार असाल. लोकांची मान्यता न घेता लोकांच्या घराचं कुलपं काढून बसवलेत. काल वडरगीची केस आपण पाहिलेली असेल, आमचा अजित खोत इथं आलेले आहे, कुलपं काढून बसवणार असतील तर मग आम्ही तुमच्यावरती चोरीचा आरोप टाकतो.
नाही, दरोड्याच्या कसे झालं यांच्यावर?
अहो ते अदानीचे लोकं
परस्पर साहेब, बाहेरला बाहेर मीटर तुम्ही बसवता.
नाही, नाही, अहो, यादी यादी हे देतात.
साहेब, साहेब
सुमितला बोलून.
नाही, यादी हे देतात.
आणि जे फॉल्टी मीटर झाल्यात त्या लोकांना आम्ही नवीन बसवतोय अशा पद्धतीची त्या दिवशी ज्यावेळी पहिल्यांदा आमची बैठक झाली त्यावेळी. आता आमचा सवाल आहे साहेब, एकूण गडहिंग्लज, चंदगड आणि आजऱ्यात 45,000 मीटर फॉल्टी झाली काय? आणि फॉल्टी मीटरनाच तुम्ही बसवला असाल.
त्याच्यापेक्षा जास्त फॉल्ट आहे. मला माझं थोडं ऐकून घेणार अगोदर.
साहेब साहेब ऐका.
बोला, काय अडचण नाही.
सुरुवातीच्या कालावधीमध्ये या खुर्चीवर बसणारे तुम्हीच होता, तुम्हीच बोललेला होता. फॉल्टी मीटरचा जो आकडा होता त्यांनी आम्हाला नमूद सांगितलं आणि आमच्याकडे मीटर उपलब्ध नाही, त्याच्यामुळे त्यांना ते बसवायला आम्ही दिलं होतं. उपलब्ध नाही, उपलब्ध नाही.
उपलब्ध नाही,
म्हटलं होतं की अदानी उद्योग समूहाबाबत स्मार्ट मीटर जो करार केलाय त्याची मराठी भाषेत गावचावडीवरती लावून त्याच्यानंतर तालुका स्तरावर जनसुनावणी घ्या. जर तुम्हाला तोंडी सूचना जर काही त्यांनी दिलेली असतील तर आम्ही तुम्हाला गावचावडीवर घेऊन जातो. आणि जर गावचावडीवरती सांगितलं की आमची जर काही संमती नाही तर तुम्ही सगळी काढावी लागतील. तुम्ही संमती कुठं लेखी घेतलेली नाही, मग तोंडी दाखवा आम्हाला. आणि हे पत्र तुम्हाला आम्ही आधी दिलेलं होतं.
ते अधिकारी बदलले ना, त्यांना कुठं माहित आहे?
नाही, पण पत्र असतं की
असं त्यांची उत्तर आहे.
एक नाही, एक असं करूया, ट्रायल सीझन म्हणून ट्रायल बेसवर आपण एका गावात जाऊ, बदललेले मीटरवाल्यांना बोलू, तुमची संमती होते का विचारू. संमती असेल तर ठेवा, संमती नसेल तर तुम्ही काय कबूल काय? आता असं ठरूया,
वडरग्यातच चला. जवळ वडरग्यात चला.
सांगण्याचे कनेक्शन आम्ही असं म्हणत
जवळ जवळ गाव आहे, वडरग्याला जाऊया.
चला
कालच्या
घेऊया.
सगळ्याच गावात
सगळ्यात जास्त तोटा आहे साहेब. आज तुम्ही
त्यामुळं मी तुम्हाला अजूनच
हे पूर्ण होऊ दे, पूर्ण पूर्ण ऐका.
निश्चितपणे प्रयत्न करेन ते रिव्हर्ट होतात, पण माझ्या माहितीप्रमाणे रिव्हर्ट होत नाही, कारण मी इथं जरी आता कार्यकारी अभियंता म्हणून जमीन असलो तर तिथं पण ते प्रयत्न करून बघितलं होता, काय झालेलं नव्हतं. मी प्रयत्न करेन पण रिव्हर्ट होत नाही परत मीटर, कारण आत्ताची जी काय मीटर आमची मीटर परचेस टोटल थांबवलेली आहे, म्हणजे टोटली मीटर नवीन मीटरची परचेस थांबवलेली आहे. आम्हाला नवीन कनेक्शन सुद्धा मीटर नाही, नवीन कनेक्शन पण त्यांचेच मीटर ओपन करतोय आपण.
साहेब, मग आमचा एक मुद्दा होता की आम्ही ज्या दिवशी 6 जानेवारीला आंदोलन केलं त्या दिवशी तुमच्या संबंधित अधिकाऱ्यांनी आणि अदानी कंपनीच्या माणसांनी इथं आम्हाला लिहून दिलेलं होतं, जर कोण नवीन कोण मागत असेल तर त्याचा काय विचार करायचा ते ठरवू. जर कुणाची बाबा फॉल्टी मीटर आहेत त्या पद्धतीनं कुणाची तक्रार आली असेल तर त्यांना बदलून देऊ. जर 45,000 लोकांनी तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे संमतीपत्र किती लोकांची घेतलं आहे आणि किती लोकांची संमतीपत्र घेऊन मीटर बदललं आहे, ही जर तुमच्या कायद्यात तरतूद नसेल, ज्या पद्धतीनं तुम्ही चुकीच्या पद्धतीनं मीटर बसवला आहे, अधिकार कुणाकडे आहे हा श्रेष्ठ नाही आहे, पण चुकीचं काम केलं असेल तर साहेब खुर्चीवरचा माणूस बदलतोय, खुर्ची बदलत नसते. त्यामुळं आमची तुम्हाला विनंती आहे साहेब, आमच्या ज्या ज्या लाभार्थ्यांची जी मीटर बदलल्यात ती आम्हाला परत नवीन मीटर आम्ही तुमच्याकडे मागत नाही. आमचं मीटर काढून कुठं ठेवलं आहे ते मीटर घ्या आणि परत आम्हाला आमचा नंबर आहे. कुठल्याही लोकांची संमती न घेता कुणाचाही मागणीचा अर्ज नसताना तुम्ही ती मीटर बसवलेली आहेत असं तर लिहून देऊ शकताय आता कोणत्याही पद्धतीचं. 2 मिनिटासाठी एवढं लिहून द्या, मग आम्ही त्या मीटरचं काय करायचं? नाही नाही नाही, 2 मिनिटासाठी आम्ही त्या मीटरचं काय करायचं बघतो, आम्ही त्या मीटरचं काय करायचं ते बघतो.
अमराव, ओरल संमती, नाही, ऐका ऐका, ओरल संमती घेतली असेल तर आपण आता गावात जाऊ.
ओरल संमतीचा मग चला गावात. चला गावात.
तुम्ही ओरल संमती तुम्ही
चला गावात. कुठल्याही गावात सिलेक्शन करत चला.
मीटर बसतच बसत
नाही नाही,
चला ना मग गावात. चला की साहेब. चला गावात.
चला ना,
त्यांनी संमती घेतली, थांबवलं सगळं.
चला गावात, चला.
कालचं उदाहरण साहेब, लागूच होत नाही साहेब, कालचं उदाहरण लागू होत नाही.
आई साहेब, पवार साहेब, एक मिनिट.
गावात जाऊया.
तुमच्या लोकांनी त्यांना जबरदस्ती भीती घालून प्रत्येकाला 11,000 रुपये मीटरसाठी भरावे लागतील अशी भाषा वापरून त्यांना ते मीटर लादलेले होतं आणि कुलप काढून बसवले. तुमच्या तिथं कुणी नव्हतं अधिकारी साहेब. तुमच्या अधिकारी बघा, तुमच्या अखत्यारीत विषय नाही ना तुमचे गुरु हो साहेब, माझा ऐकून घ्या. गुरव साहेब आणि खोराट साहेब काय करायला आलेले वडरग्यात? काय करा? तुमच्या अखत्यारीत विषय नाही ना. तुमचे एमएसईबीचे अधिकारी का आले तिथं वडरग्यात? त्यांनी का आले? आम्हाला खुलासा द्यायचा. या जिओची तुमची अदानीची लोक का आली नाही?
काय प्रकार घडला?
माझा स्पष्ट तुम्हाला सवाल आहे साहेब, तुम्ही म्हणताय ना तुमच्या अखत्यारीत नाही, एमएसईबीच्या लोकांनी इन्व्हॉल्व होऊ नये. उद्या आम्ही मीटर फोडा चालू करणार. तुम्ही
या यादी द्या ती आता 45,000 लोकांची यादी द्या, 45,000 लोकांची यादी द्या गाववाईज, आम्ही ते बघतो आता त्या मीटरचं काय नाही, ते काय GR नको आम्हाला.
1000 पानांचं हे पण घ्या. नाही देऊ देत.
काय करायचं आहे GR? GR काय करायचं आहे? GR घेऊन काय करायचं? यादी द्या आम्ही त्या, आणि फक्त लिहून द्यायला लागेल साहेब तुम्हाला. आता आम्ही कुठलीही संमती न घेता ती मीटर जोडलेली आहेत हे लिहून द्या. मग ते मीटरचं काय करायचं
साहेब, एवढं दोन शब्द लिहून द्या ना. हे बघ, लिहून द्या.
कुठलीही संमती घेतली.
लिहून द्या ना. पुढं काय करायचं बघतो आम्ही.
अदानीचे मीटर का झालाय?
काय करायचं बघूया आपण.
एमएसईबी मीटर द्या ना, अदानीचे मीटर का? स्मार्ट मीटर का?
अदानीची मीटर नाही, ती मीटर महावितरण ऑर्डर दिलेली आहे. महावितरण ऑर्डर
स्मार्ट मीटर
साहेब, एक
मीटर नको तुमचं.
संबंधित साहेब, तुमच्यातल्या एका वरिष्ठ मंत्र्याने आम्हाला 6 एक वर्षापूर्वी सांगितलं तर 26,000 कोटीचा ढपला पडलेला अदानीचा डाव आहे. किती हजार कोटीचा? ठीक आहे, 1-2 हजार कोटीचा डाव नाही आहे.
तुम्ही अदानी नाही म्हणताय.
26,000 कोटीचा डाव आहे साहेब त्याच्यात. आकडं मोजायचं झालं तर साहेब तुम्ही आणि मी लिहू शकत नाही. एवढा मोठा डाव असणारा ते दुकान आहे. कशाला आम्ही साहेब गरिबांचे नरडी घोटायचं काम करायला साहेब?
देशाचा पंतप्रधान गुलाम आहे, तिथं यांचं काय सोडून द्या.
मयेकर सर.
ज्याचं रेग्युलर बिल चालू आहे, त्याच्या रेग्युलर बिलाची तक्रार कुठली नाही. महिन्याच्या महिन्यात पैसे तरी पण जाताय आणि जबरदस्तीने मीटर बदलताय.
साहेब, याचा अर्थ मगाशी तुम्ही सांगायला नाही, मगाशी सांगायला की 1000 पाने आहे ते सगळं वरनं ठरलेलं आहे. तुम्ही फक्त नॉमिनल खुर्चीवर बसलाय. मगाशी यांनी मागणी केली ना, 1000 पानाचं जे काय आलंय, तुम्हाला सरळ सरळ सूचना आहेत की सगळं बदला, अदानींची सगळी बसवा, हे सूचना आहे, तुम्ही मान्य करत नाही.
साहेब, आम्हाला न परवडणारं हे गाणं आहे. पूर्वी जे महावितरणीचं बिलं होती ते आम्हाला परवडण्याचं बिलं होती. अदानी ग्रुपनं जे आता स्मार्ट मीटर खाली जे आता भूत आमच्या मानगुटीवर आणलेलं आहे, आम्हाला न परवडण्यासारखं आहे. जर एखाद्या वेळा 200 रुपये बिल येत असते वेळ तर 1000-1100 रुपये बिल आता आमच्या ग्राहकांचं आलं आहे. काल अजितरावाने जो आक्रोश केला त्या गावामध्ये, बिलासह बिल हातात आपल्याला घेऊन ज्या वेळेला ते मोलमजुरी करणारी बरोबर ना?
एक सेकंड.
बेकनाचे केस आहे ना.
हे बघा, इथं साहेब, 20 रुपये, 27 जूनला 530, 31 ऑगस्टला 310, 21 ऑगस्ट 2024 320, 25 डिसेंबर 320. साहेब व्यवस्थित आहे का? 320 आणि बदलल्यावर 20 मार्च 2025 3290. हे बेकनाळचा इथं आता घेऊन आलेला आहे माणूस आले, शेतकरी आहे. 320 तर 3290 होणार. आणि जर काय तुम्ही स्मार्ट मीटर बसवणार असाल तर हे कुणाच्या खिशातनं पैसे काढून घ्यायला लागले आणि कोण घ्यायला लागले?
ती पाहिजे लॉक असणार.
हा, लॉक असणार ते. 200चं बिल 500 रुपये.
500 रुपये.
बरं, ती कधी घरात वापर पण
घरात पण नाही.
गोरगरिबांच्या मुंड्या कापायच्या आणि ते अदानीच्या
परस्पर तुम्ही येऊन बसवताय.
आता ही स्पेसिफिक तक्रार आहे ती निश्चितपणे त्याचं सॉल्व्ह करण्याचा
साहेब, सगळ्यांचे
100% बिल आहे साहेब.
नाही, नाही, साहेब.
नाही का, नाही हो, साहेब. तुमच्या अधिकाऱ्यांनी शेरा मारलाय का बघा साहेब.
आम्ही
स्पेसिफिक म्हणताय ना, 3 महिने माणूस तुमच्या ऑफिसची चक्रा काढतोय. तिथं बघा, इथं शेरा मारलाय तुमच्या अधिकाऱ्यांनी.
माझ्याकडे केसेस आहेत.
अहो, कशाला म्हणजे प्रत्येक माणूस तुमच्याकडे यावा अशा अपेक्षा आहे. प्रसिद्धीपत्रक काढा साहेब, प्रसिद्धीपत्रक काढा आणि सगळ्यांनी माझ्याकडे पत्रक काढा. तुम्ही खालच्या सगळ्या जेवढ्या अधिकारी आहेत ते घालवा. तुम्ही घालवा.
बिलं काढा किती बिलं काढा, किती वाटले बघा, किती बिलं बघा ना ते.
मुद्दा असा आहे, 45,000 तुम्ही मीटर बदललेले आहेत. 45,000 मीटरमध्ये किती मीटरांच्या अशा तक्रारी आहेत की ज्या बाबा अशा खरोखरच फॉल्टी होत्या आणि मग तुम्ही त्या बदलल्या आहेत, असं काही झालेलं नाही. म्हणजे तुम्हाला खरं तर वरून तर मगाशी जसं सर म्हणाले, वरून आदेश आलाय, त्या आदेशाचे तुम्ही फक्त पालन करायला आहे, बाकी दुसरं काही करत नाही. आम्हाला 45,000 लोकांची यादी द्या, कुणाकुणाची बदलली ती द्या, जर त्यांचे पत्र आले नसतील बदला म्हणून, संमती आली नसेल, बदला म्हणून पत्र नसेल तर ती बदलून दिली पाहिजेत. नाही बदलले तर आमचे लोक जाऊन काढणार. मग तुम्ही आमच्यावर काही गुन्हे घालायचे घाला, काही गुन्हे घालायचे
आणि तुमच्याकडे जर काय बदला म्हणून असेल तर ह्याच्यानंतर परत ह्याच्यातला एक पण माणूस तुमच्या ऑफिसला येणार नाही, येत नाही आम्ही. जर त्यांचे तुमच्याकडे अर्ज असतील आणि आम्ही चुकीचं आलेलो असेल तर आम्ही तुमच्याकडे परत येत नाही.
बघा, मीटर मागताना आम्ही अर्ज केलाय, मीटर बदलून द्या म्हणून बी आम्ही अर्ज करायला पाहिजे. आम्ही अर्ज न करता तुम्ही जर तुमची मीटर आणून बसवायला आला तर कसं चालणार सांगा ना. आणि साहेब बसविण्याबद्दल दुमत नाही, खरोखर तिथे एखादा माणूस जर म्हणाला आला तरी बी ते ऐकत नाहीत. उरपाट तिरपाट त्या यांना लाभार्थ्यांना बोलतात.
जिथं विरोध झालेला आहे
मागणीला अर्ज असतोय.
साहेब, प्रत्येक ठिकाणी
बंद करायला अर्ज असतोय.
उदाहरण सांगितलं, काल ऑर्डर घातलं पण थांबवण्याची सूचना दिली.
नाही साहेब, तो कोण बोलतोय म्हणतो एकेरीवर बोलायला आहे.
अहो, तुमच्या अधिकाऱ्यांची भाषा ऐकल्यावरच आमचं तिथं मग लोक सगळी जमा झाली.
ते एकेरीवर बोलायला लोकांच्या साहेब आम्हाला नको आहे म्हणाले.
भाषा व्यवस्थित वापरा, तुम्ही बोलताना भाषा व्यवस्थित वापरा. म्हणजे त्यांना काय ते सगळे गुंड आहेत काय?
नको आहे म्हणत असताना सुद्धा जर बसवत असतील तर याच्यापेक्षा
जे बसवणारे पाटील सगळे गुंड आहेत काय? मग भाषा व्यवस्थित वापरा म्हणजे काय?
आम्ही पण दांडके हातात घेतो.
आम्हाला काय कायदा हातात घेत नाही
साहेब, आता सरोलीमध्ये एक प्रकरण चाललेलं आहे. तिथल्या लोकांचा फोन होता की आम्ही आमचा ऑफिस सांगू देत मग करतो. तिथले लोक सगळे त्यांना कोंडून ठेवलंय. तर त्यांचं मत आहे की आमचं ऑफिस सांगू देत, मग जर काय तुम्ही कायदा हातात घेणार असाल तर आम्हाला जमत नाही का? मागण्या भरलेल्या नाहीत आम्ही.
कोणी हातात घेऊ शकत नाही. ग्राहकाची संमती असेल तर मीटर बदलण्याची आणि आता मगाशी
मग संमती दाखवा साहेब, आम्ही मागणी करतोय ना.
45,000 लोकांनी
आता आपण आता आता एका एका मुद्द्यावर येऊया. एक मिनिट आहे का? आता साहेब आमचं एक मत असेल तुम्हाला, 45,000 लोकांची जे बसविलं त्यापैकी मी म्हणतोय 2 मिनिटासाठी ऐका, 5,000 लोकांचे अर्ज असतील, 40,000 लोकांची मागणी नाही, त्या लोकांचं काय करणार ते सांगा.
बदलले तुमचं कौतुक आहे. आम्ही
मी म्हणतो असतील तर ठीक आहे उरलेल्या लोकांचं काय करणार ते सांगा.
साहेब, आम्ही सत्कार तुम्ही एवढ्या लोकांचं
मीटर एक मिनिट आहे का साहेब, तुमच्या ताराला हात लावला तर गुन्हा नोंद करता साहेब. तुमची मीटर फोडली, आमच्यावर का गुन्हा नोंद केला नाही? म्हणजे चोरटाच धंदा आहे ना धंदा चोरटा आहे.
साहेब, आमच्या घरचं कुलूप घेतला तुम्ही काढला, चावी घेतला, शेजारची चावी घेतला, आमच्या घरचं कुलूप तुम्ही काढला, काय गुन्हा दाखल केला पाहिजे तुमच्याकडे?
म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य काय आहे? मी म्हणतोय काल त्या ऑर्डर घेतली, 20 तोलं सोनं चोरी केलंय.
गेले गुन्हा दाखल सांगा त्याच्यावर.
देणार तुम्ही? त्याचा साहेबाकडे जाऊन गुन्हा दाखल करायला.
तुमच्या
एक काम करूया, साहेब बदलत नाहीत, ते आहे ती फोडायला.
काय करायचं करू दे.
नाही करायचं नाही, बिलकुल करता कामा नये.
जरा
वीज मीटर फोडल्यानंतर 24 तासात तुम्ही आम्हाला लाईट द्यायचे कायदा सांगतोय तुमचा. आम्हाला 24 तासात तुम्ही लाईट द्या, कुठनं वरनं आणून द्या नाहीतर खालनं आणून द्या.
आहे, जुनी मीटर द्या बदलून.
नसेल तर साहेब
तुम्ही आम्हाला 24 तासात लाईट द्यायची व्यवस्था तुमची आहे.
आणि आम्ही आज डायरेक्ट यांनी साहेब ह्याच्या अगोदर येऊन गेलोय, येऊन गेल्यावर 45,000 हे करताय म्हणजे किती मस्ती आहे बघा.
आणि इतकंच नाही.
त्याला दुसरा शब्दच नाही.
तुमच्या
मग काय मस्ती म्हणायला लागले, दुसरं काय नाही.
तुम्ही लिहून दिला आम्हाला लिहून थांबा, आम्हाला तुम्ही लिहून दिला की नाही साहेब?
दिले ना.
काढा, वाचा की, वाचा, काढा साहेब, वाचा ते. कुठं?
आणि इतकंच नाही.
थांबा साहेब, वाचा, वाचा प्रोसिडिंग वाचा तरी कुठं आहे बघा, वाचा. तुम्हीच लिहून दिलाय.
आणि दुसरं म्हणजे तुमच्या अधीक्षक अभियंत्यासोबत याच कार्यालयात मिटिंग झाली होती.
मीटिंग झाली ना, वाचा ना.
तुम्ही करत नाही ते पद्धतीने. असं असताना 45,000 मीटर बसवलेले आहेत आणि आम्ही याच्यावर दिवाणी दावा का दाखल करू नये?
ते मोठ्यानं वाचा साहेब.